Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातून समोर आलेली ही घटना केवळ एक खून नाही, तर नात्यांना, विश्वासाला आणि माणुसकीलाच काळीमा फासणारी घटना आहे. एक पोलीस कर्मचारी जो कायद्याचा रक्षक होता, त्याचीच निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर हा मृतदेह घराशेजारीच एका पडक्या वाड्यात जमिनीत पुरण्यात आला. हा खून कोणी केला, का केला, संशय नेमका कोणावर होता आणि अखेर तपासात काय धक्कादायक सत्य समोर आलं, आजच्या या विशेष स्टोरीमध्ये आपण या संपूर्ण प्रकरणाचा प्रत्येक तपशील जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. रविवार चार जानेवारी दुपारची वेळ. वैजापूर तालुक्यातील बळेगावात अचानक एक खळबळजनक बातमी पसरते. गावातच असलेल्या एका पडीक घरात जमिनीत पुरलेला मृतदेह सापडतो. जेव्हा पोलिसांनी तो मृतदेह बाहेर काढला तेव्हा उपस्थित सर्वांनाच मोठा धक्का बसतो, कारण तो मृतदेह कुणा सामान्य व्यक्तीचा नव्हता, तर पोलीस दलात कार्यरत असलेल्या नानासाहेब रामजी दिवेकर यांचा होता. नानासाहेब दिवेकर हे देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात पोलीस नायक म्हणून कार्यरत होते. वय अंदाजे पन्नास वर्ष, कर्तव्यनिष्ठ, नियमित ड्युटी करणारे अधिकारी म्हणून त्यांची ओळख होती. एक जानेवारीपर्यंत त्यांनी कोर्ट ड्युटी बजावली होती. त्यानंतर ते आपल्या मूळ गावी बळेगाव येथे आले. मात्र त्यानंतर अचानक त्यांचा संपर्क तुटला. त्यांचा दोन दिवसापासून फोन लागत नव्हता. नानासाहेब हे रोज आपल्या वडिलांशी बोलायचे, पण काही दिवसांपासून मुलासोबत बोलणं न झाल्यामुळे संशय वाढू लागला. अखेर कुटुंबियांनी शिओर पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचा निर्णय घेतला. याचवेळी एक महत्त्वाची माहिती पोलिसांसमोर आली. नानासाहेबांच्या घरात भिंतीवर आणि सोफ्यावर रक्ताचे डाग दिसत असल्याचं कुटुंबियांनी सांगितलं. या माहितीच्या आधारे शिओर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब आपल्या पथकासह तातडीने बळेगाव गाठतात. घराची पाहणी सुरू असताना शेजारी असलेल्या एका जुन्या पडीक खोलीकडे पोलिसांचं लक्ष जातं. तेव्हा तिथे त्या खोलीत ताजी माती उकरलेली दिसते. यावरून पोलिसांचा संशय बळावतो. मग तिथून पुढे नायब तहसीलदाराच्या उपस्थितीत खड्डा उकरण्यात येतो आणि काही क्षणातच धक्कादायक सत्य समोर येतं. तिथे जमिनीत पुरलेला नानासाहेब दिवेकर यांचा मृतदेह आढळतो. आपल्याच एका सहकार्याचा असा अंत पाहून पोलीस दल हादरून जातं. वरिष्ठ अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल होतात. त्यानंतर प्राथमिक तपासात स्पष्ट होते की नानासाहेबांची हत्या त्यांच्या स्वतःच्या घरात धारदार शस्त्राने करण्यात आली होती. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह शेजारच्या पडीक घरात नेऊन जमिनीत पुरण्यात आला. या प्रकरणात सुरुवातीला अनैतिक संबंधाचा संशय व्यक्त करण्यात आला. मात्र तपास जसा जसा पुढे गेला तसं तसं आणखीन धक्कादायक गोष्टी उघड होत गेल्या. नानासाहेबांचे लहान भाऊ लहानू रामजी दिवेकर यांनीच नानासाहेबांच्या बेपत्ता असल्याची तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात हजेरी लावली होती. पण याच तक्रारीनंतर पोलिसांचा संशय त्याच्यावरच गेला.
सखोल चौकशीत अखेर लहानू दिवेकर याने गुन्ह्याची कबुली केली. भावजाईसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून दोन जानेवारीच्या रात्री दीड वाजता त्याने सख्ख्या भावावर धारदार कोयत्याने हल्ला केला. गंभीर जखमांमुळे नानासाहेबांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर हा गुन्हा लपवण्यासाठी त्यानेच मृतदेह पडीक घरात पुरल्याचं तपासात निष्पन्न झालं. या घटनेमुळे संपूर्ण बळेगाव परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. एकाच कुटुंबातील व्यक्तीने संशयाच्या आधारे इतका टोकाचा निर्णय घेणं हे समाजासाठी गंभीर चिंतेचं कारण आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणात इतर कोणाचा सहभाग आहे का याचाही शोध घेतला जात आहे. कायद्याचा रक्षक असलेल्या व्यक्तीचा असा अंत आणि तोही घरच्यांच्या हातून ही घटना अनेक प्रश्न निर्माण करते. संशय, राग आणि अनैतिकतेच्या आरोपातून माणूस इतका निर्दयी कसा होऊ शकतो यावर विचार करण्याची वेळ समाजावर आली आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण आणि सखोल बातम्यांसाठी karyarambh चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या karyarambh डिजिटल या इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.